नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या राज्यसेवा पूर्व परीक्षा, त्याचबरोबर M P S C गट ब आणि गट क संयुक्त पूर्व परीक्षा यांसाठी सराव प्रश्नोत्तरांच्या सिरीज सुरू आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आपण आज अंकगणित आणि बुद्धिमापन क्षमता या विषयांवरील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, या अगोदर आपल्या चॅनलवर इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या विषयांवरील प्रश्नोत्तरे अपलोड करण्यात आलेली आहेत. ते व्हिडिओ चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही या परीक्षेसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक देखील करा. तसेच या परीक्षेचा अभ्यास करणारे आपले मित्रांना, नातेवाईक यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच प्रकारे प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, एका रकमेवर दोन वर्षांकरता दोन टक्के दराने मिळवलेल्या चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक सहा रुपये आहे, तर ते रक्कम किती? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, आपल्याला काय दिलेलं आहे, चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजातील फरक किती आहे, सहा रुपये. मग या ठिकाणी एक सूत्र लक्षात ठेवायचं आहे, चक्रवाढ व्याज वजा सरळ व्याज बरोबर म्हणजेच सहा बरोबर पी म्हणजे मुद्दल गुणिले दर किती आहे दोनशे शंभर चा वर्ग. या ठिकाणी वर्ग आहे कारण दोन वर्ष आहेत, जर तीन वर्ष असते तर घन आला असता. ठीक आहे, मग याच्यामध्ये किमती ठेवायला लागतील आता आपल्याला, किंवा हे सोडवायला लागेल. आता पी काढायचं आपल्याला मग. ठीक आहे, सहा बरोबर पी गुणिले दोनशे शंभर बरोबर किती, शून्य पॉईंट शून्य दोन. ठीक आहे, आणि मित्रांनो याचा वर्ग बरोबर किती येणार आहे, पी गुणिले शून्य पॉईंट शून्य दोनचा वर्ग शून्य पॉईंट शून्य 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 चार. ठीक आहे, हा काय आला, शून्य पॉईंट शून्य दोनचा वर्ग आला. मग मित्रांनो त्या ठिकाणी सहा बरोबर पी गुणिले शून्य पॉईंट शून्य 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 चार आहे. तर मित्रांनो पी बरोबर काय असेल, तर या ठिकाणी हे शून्य पॉईंट शून्य शून्य चार आहे ते इकडे जाईल आणि भागिले होईल, म्हणजे सहा भागिले शून्य पॉईंट शून्य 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 चार होईल. ठीक आहे, मग हे सोडूया आपण आता. पी बरोबर सहा भागिले शून्य पॉईंट शून्य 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 चार, किती व्हॅल्यू येईल मित्रांनो याची, याची व्हॅल्यू येते पंधरा हजार. म्हणजे मित्रांनो पी बरोबर म्हणजे मुद्दल बरोबर किती आहे, पंधरा हजार आहे. ऑप्शन चार आपलं उत्तर असेल. फॉर्म्युला लक्षात ठेवा आणि सोडवा, लगेच सुटेल. प्रश्न क्रमांक दोन, सीता आणि गीता अनुक्रमे दोन आणि तीन दिवसांच्या अंतराने पोहायला जातात, तर त्या दोघी एकत्र एक जानेवारीला पोहायला गेल्या असतील तर पुन्हा कोणत्या दिवशी दोघी एकत्र जातील? आता मित्रांनो त्यांचं अंतर काय आहे, प्रत्येक दोन दिवसांनी जाते सीता आणि प्रत्येक तीन दिवसांनी जाते गीता. आता मित्रांनो या ठिकाणी काय करायचं आहे, तर या ठिकाणी दोन आणि तीनचा लसावी काढायचा, किती येतो, सहा येतोय, म्हणजेच ते आणखी सहा दिवसांनी एकत्र जातील. आणि एक जानेवारीपासून सहा दिवस किती असतात, एक आणि सहा सात, म्हणजे सात जानेवारीला त्या पुन्हा एकत्र पोहायला जातील. ऑप्शन एक आपलं उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक तीन, अरुणने एका उद्योगात पंचेचाळीस हजार रुपये गुंतवले. तीन महिन्यानंतर साठ हजार रुपयांच्या गुंतवणुकीसह रवी सामील झाला. आणखी सहा महिन्यांनी राम हा नव्वद हजार रुपयांच्या भांडवलासह सामील झाला. वर्षाच्या शेवटी अठरा हजार पाचशे रुपये नफा झाला, तर अरुणचा नफ्यातील वाटा किती? आता या ठिकाणी सोप्या पद्धतीने पहा. सुरुवातीला अरुण उद्योग सुरू करतोय म्हणजे तो पूर्ण वर्षभर त्या उद्योगामध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे पंचेचाळीस हजार रुपये पूर्ण वर्षभर त्या उद्योगामध्ये असतील, म्हणजे पंचेचाळीस हजार गुणिले बारा हे अरुणसाठी झालं. त्यानंतर रवी तीन महिन्यांनी आला, म्हणजे रवीचे पैसे किती महिने आहेत? नऊ महिने आहेत, म्हणजेच साठ हजार गुणिले नऊ. ठीक आहे, आणि त्यानंतर आणखी सहा महिन्यांनी कोण आलाय? राम आलाय, म्हणजे नऊ महिन्यानंतर राम आल्यामुळे त्याच्याकडे किती महिने गुंतवणूक राहिली? नऊ, तीन महिने फक्त. ठीक आहे, म्हणजे नव्वद हजार गुणिले तीन. आता मित्रांनो याच्यामध्ये पहा, शून्याला शून्य जातील, शून्य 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 शून्य, किती राहिलं? पंचेचाळीस गुणिले बारा, साठ गुणिले नऊ आणि नव्वद गुणिले तीन. आता मित्रांनो यांना देखील भाग जातोय का? जातोय. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, पंधरा चौक पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ आणि पंधरा सक्क नव्वद. ठीक आहे, आणि पुढे पहा, बाराला तीन जातोय, चार त्रिकोण बारा, नऊला तीन जातोय, तीन त्रिक नऊ आणि तीनला तीन जातोय म्हणजे सहा गुणिले एक. या ठिकाणी काय प्रमाण राहिलं पहा मग, तीन गुणिले चार, चार गुणिले तीन आणि सहा गुणिले एक. मग मित्रांनो या ठिकाणी काय करायचं, तर गुणाकार करा, बारा बारा आणि सहा. आता मित्रांनो तीनला किती भाग जातोय? सहाने भाग जातोय. सहा एके सहा, सहा दोन बारा, सहा एके सहा, सहा दोन बारा आणि सहा एके सहा, सहा एके सहा. म्हणजे मित्रांनो आता नफ्यातील अरुणचं प्रमाण दोन आहे. ठीक आहे, रवीचं प्रमाण दोन आहे आणि रामला फक्त एक भाग मिळेल. ठीक आहे, मग मित्रांनो या ठिकाणी एकूण किती भाग झाले? पाच भाग झाले. मग मित्रांनो एकूण नफ्याचे अठरा हजार पाचशे रुपयाचे पाच पाच भाग करायचे. ठीक आहे, अठरा हजार पाचशे भागिले पाच किती आलं? तीन हजार सातशे. म्हणजे मित्रांनो एक भाग तीन हजार सातशेचा आहे. एकूण भाग किती आहे? पाच आहेत. त्यापैकी अरुणकडे दोन, रवीला दोन आणि रामला एक मिळेल. म्हणजे मित्रांनो रामला किती मिळाले? तीन हजार सातशे आणि रवी आणि अरुणला अनुक्रमे किती मिळणार आहेत? तीन हजार सातशे गुणिले दोन म्हणजे किती होतील? सात हजार चारशे. अरुणला सात हजार चारशे म्हणजे ऑप्शन चार आपलं उत्तर असेल. त्याचबरोबर रवीला देखील सात हजार चारशे आणि रामला तीन हजार सातशे रुपये मिळतील.
प्रश्न क्रमांक चार, जर मला आणखी एक भाऊ असता तर मला बहिणींच्या दुप्पट भाऊ असते. जर मला आणखी एक बहीण असती तर प्रत्येकाची संख्या समान झाली असती. तर माझ्या भावांची आणि बहिणींची संख्या अनुक्रमे दर्शवणारा पर्याय निवडा. आता मित्रांनो काय करायचं नाहीये, पर्यायामध्ये काय करायचं, या ठिकाणी दोन आणि तीन आहे. जर मित्रांनो या ठिकाणी आणखी एक भाऊ असता म्हणजे तीन भाऊ असते तर बहिणीचे दुप्पट झाले असते, पण त्या ठिकाणी बहिणी आणि भाऊ समान होतील. ठीक आहे, म्हणजे पहिलं उत्तर नाहीये. दुसऱ्यामध्ये पहा, जर आणखी एक भाऊ असता म्हणजे तीन अधिक एक चार झालं असतं आणि ते काय झालं असतं, बहिणीचे दुप्पट झालं असतं, म्हणजे चार हे दोनचे दुप्पट आहे का आहे, म्हणजेच ऑप्शन दोन आपलं उत्तर असणार आहे. या ठिकाणी सोप्या पद्धतीने उत्तर मिळतंय. काय या ठिकाणी दिलेलं आहे, जर आणखी एक भाऊ असता म्हणजे तीन भाऊ आहेत आणखी एक असता तर चार झाले असते आणि बहिणीची संख्या किती आहे, दोन आहे, म्हणजे या ठिकाणी आणखी एक भाऊ असता तर बहिणीचे दुप्पट झाले असते का झाले असते, म्हणजे ऑप्शन दोन उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक पाच, एका विद्यार्थ्यास परीक्षेत वीस टक्के गुण मिळाले व तो दहा गुणांनी अनुत्तीर्ण झाला. दुसऱ्या विद्यार्थ्यास बेचाळीस टक्के गुण मिळाले व तो एक गुण अधिक मिळवून उत्तीर्ण झाला, तर त्या परीक्षेत एकूण किती गुण होते? आता मित्रांनो या ठिकाणी एकूण गुण काढायचे आहेत, मग या ठिकाणी एकूण गुण बरोबर आपण काय म्हणूया, एक्स मानूया. ठीक आहे, मग मित्रांनो एका विद्यार्थ्याला वीस टक्के गुण मिळाले तरी देखील तो दहा गुणांनी अनुत्तीर्ण झाला, म्हणजे या ठिकाणी वीस गुणिले एक्स छेद शंभर अधिक दहा मिळाले असते तर काय झालं असतं, तो पास झाला असता. ठीक आहे, त्याचबरोबर दुसरा विद्यार्थी पहा, त्याला बेचाळीस टक्के गुण मिळालेले आहेत तरी तो एक गुण अधिक मिळवून पास झालेला आहे, म्हणजे या ठिकाणी बेचाळीस गुणिले एक्स छेद शंभर वजा एक. ठीक आहे, एक गुण अधिक आहे त्यामुळे वजा एक. मग या ठिकाणी हे सोडवायचं आहे, काय होईल, वीस एक्स छेद शंभर अधिक दहा बरोबर बेचाळीस एक्स छेद शंभर वजा एक. आता या ठिकाणी एक्स एका बाजूला करूया आणि संख्या ते एका बाजूला करूया. ठीक आहे, काय होते मग, बेचाळीस एक्स छेद शंभर वजा वीस एक्स छेद शंभर बरोबर दहा अधिक एक. ठीक आहे, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी पहा बावीस एक्स छेद शंभर बरोबर अकरा आहे, तर या ठिकाणी एक्स बरोबर किती असेल, हे बावीस छेद शंभर आहे ते उलटवून इकडे जाईल. ठीक आहे, म्हणजे काय होईल, एक्स बरोबर अकरा गुणिले शंभर छेद बावीस. ठीक आहे, मग हे सोडवलं काय मिळेल, अकराशे भागिले बावीस. अकराशे भागिले बावीस केल्यानंतर काय मिळतंय, अकराशे भागिले बावीस, मग काय मिळेल आपल्याला या ठिकाणी, पन्नास मिळेल.
म्हणजेच एक्स बरोबर पन्नास आला असेल तर मित्रांनो एकूण गुण किती होते? एकूण गुण एक्स होते म्हणजेच पन्नास होते. ऑप्शन एक आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सहा, चार अधिक दोन वजा चार गुणिले नऊ भागिले बारा बरोबर वजा बावीस हे समीकरण योग्य ठरण्यासाठी कोणत्या चिन्हाची अदलाबदल केली पाहिजे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, या ठिकाणी डायरेक्ट उत्तराकडे जाऊया. या ठिकाणी अधिक आणि भागिले या दोन संख्यांची अदलाबदल केली पाहिजे म्हणजे समीकरण बरोबर राहील. ठीक आहे, अधिक कुठे आहे? चार अधिक दोन आहे, म्हणजे या ठिकाणी चार भागिले दोन होईल वजा चार गुणिले नऊ अधिक बारा याप्रमाणे होईल. ठीक आहे, मग सुरुवातीला भागाकार चार भागिले दोन दोन वजा नंतर गुणाकार नऊ चौक छत्तीस अधिक बारा. मग मित्रांनो ज्यांची प्लस साईन आहे त्यांची बेरीज करा पहिल्यांदा, बारा अधिक दोन चौदा, चौदा वजा छत्तीस बरोबर किती? वजा बावीस. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक चार अधिक आणि भागिले या चिन्हांची अदलाबदल केली पाहिजे. ठीक आहे, याप्रमाणे यासाठी आपल्याला प्रत्येक वेळी प्रत्येक पर्यायासंबंधी ही क्रिया करून पाहायला पाहिजे. ठीक आहे, परीक्षेच्या वेळी. प्रश्न क्रमांक सात, एक पाण्याची टाकी भरायला पहिल्या नळाला चोवीस तास लागतात, दुसऱ्या नळाने पूर्णपणे भरलेली टाकी काही तासात रिकामी होते, परंतु दोन्ही नळ एकाच वेळी चालू ठेवले असता टाकी रिकामी होण्यास अठ्ठेचाळीस तास लागतात, तर एकट्या नळाला ती टाकी रिकामी करण्यास किती वेळ लागेल? आता मित्रांनो या ठिकाणी एका नळाला टाकी भरण्यासाठी चोवीस तास लागतायत आणि दुसऱ्या नळ दुसऱ्या नळ काही तासामध्येच ती टाकी रिकामी करतोय, परंतु मित्रांनो जर दोन्ही नळ चालू असतील तर काय होईल? टाकी रिकामी होण्यास अठ्ठेचाळीस तास लागतात. म्हणजे मित्रांनो जो दुसरा नळ आहे तो जास्त पॉवरचा आहे. ठीक आहे, जास्त पाणी बाहेर सोडतोय. मग मित्रांनो या ठिकाणी कोणता फॉर्म्युला वापरायचा? या ठिकाणी फॉर्म्युला असेल एक्स गुणिले वाय, एक्स म्हणजे काय चोवीस आणि वाय म्हणजे काय अठ्ठेचाळीस. ठीक आहे, भागिले वजा एक्स वजा वाय. मित्रांनो एक्स गुणिले वाय किती? चोवीस गुणिले अठ्ठेचाळीस, या ठिकाणी वजा चोवीस वजा अठ्ठेचाळीस. मग मित्रांनो या ठिकाणी काय होतंय? चोवीस गुणिले अठ्ठेचाळीस बरोबर एक हजार एकशे बावन्न आणि चोवीस वजा अठ्ठेचाळीस वजा चोवीस वजा अठ्ठेचाळीस बरोबर बहात्तर. तर मित्रांनो यांचा भागाकार करा, किती येतो भागाकार? सोळा. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? एकट्या नळाला टाकी रिकामी करण्यास सोळा तास लागतील, म्हणजे ऑप्शन दोन हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक आठ, नुकत्याच पार पडलेल्या सरपंचाच्या निवडणुकीत चार उमेदवारांना एकूण नऊशे बहात्तर मते मिळाली. जिंकलेल्या व्यक्तीला मिळालेली मते त्याच्या विरोधकापेक्षा अनुक्रमे बावन्न, अठ्ठ्याहत्तर, एकशे दोन ने अधिक आहेत. तर जिंकलेल्या उमेदवाराला एकूण किती मते मिळाली? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, यावरून कोणतं विधान योग्य आहे किंवा निष्कर्ष योग्य आहे ते काढायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी निष्कर्ष योग्य कोणता असतोय ठरतोय, तर या ठिकाणी जिंकलेल्या उमेदवाराला फक्त तीनशे एक मते मिळाली, हा निष्कर्ष योग्य ठरतोय, म्हणजे ऑप्शन चार आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो याप्रमाणेच जर तीनशे एक मतं धरली तर या ठिकाणी जिंकलेल्या उमेदवाराला सगळी मिळून एकूण एकशे तेहतीस मतं अधिक मिळतात. ठीक आहे, एकशे बत्तीस नसून, त्यामुळे हे विधान चुकलेलं आहे. आणि मित्रांनो यापैकी एका उमेदवाराला दोनशे एक मतं मिळतात, परंतु दोनशे मतं मिळत नाहीत, म्हणजे या ठिकाणी फक्त विधान चार योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ, सहा आठ बारा पंधरा या प्रत्येक संख्येत कोणती संख्या मिळवली असता सर्व नमूद संख्या प्रमाणात येतील. आता मित्रांनो या ठिकाणी सहा आठ बारा पंधरा या चार संख्या आहेत, यापैकी प्रत्येक दोन संख्याचं प्रमाण आहे, गुणोत्तर आहे ते एकाच प्रमाणात आलं पाहिजे. याप्रमाणे कोणती संख्या मिळवावी लागेल, तर या ठिकाणी एक फॉर्म्युला वापरायचा आहे. यामध्ये कोणती संख्या मिळवायची ती संख्या एक्स मानूया. ठीक आहे, एक्स मानली तर मित्रांनो या ठिकाणी काय होईल मग, सहा अधिक एक्स, ठीक आहे, गुणिले पंधरा अधिक एक्स, याचप्रमाणे बरोबर आठ आणि बारा साठी करूया, आठ अधिक एक्स गुणिले बारा अधिक एक्स. ठीक आहे, मग या फॉर्म्युलामध्ये किमती ठेवून करायचं. आता काय करायचं आहे, पंधरा एक्स न सहा एक्स सहा अधिक एक्सला गुणायचं, म्हणजे मित्रांनो पंधरा सक नव्वद, नव्वद अधिक पंधरा एक्स अधिक सहा एक्स अधिक एक्सचा वर्ग. ठीक आहे, त्याचप्रमाणे उलट्या दिशेला करा. आता पलीकडल्या बाजूला काय येईल, काय येईल, बारा ते शहाण्णव अधिक बारा एक्स अधिक आठ एक्स अधिक एक्सचा वर्ग. आता मित्रांनो दोन्ही बाजूला एक्स एक्स आहे ते एक्स साठी कॅन्सल होईल. ठीक आहे, सॉरी आता मित्रांनो या ठिकाणी पहा संख्या एका बाजूला करूया आणि एक्स असलेल्या संख्या एका बाजूला करूया, म्हणजे या ठिकाणी काय होईल, पंधरा एक्स अधिक सहा एक्स वजा बारा एक्स वजा आठ एक्स बरोबर शहाण्णव वजा नव्वद. ठीक आहे, संख्या बाजूला संख्या एका बाजूला झाली आणि एक्स एका बाजूला झाले. मग मित्रांनो पंधराचा एकवीस एक्स वजा बारा आठ वीस एक्स, एकवीस एक्स वजा वीस एक्स बरोबर शहाण्णव वजा नव्वद, शहाण्णव वजा नव्वद किती, सहा, म्हणजेच एक एक्स बरोबर सहा असेल तर एक्स बरोबर सहा आलं, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी कोणती संख्या मिळवायला पाहिजे, सहा ही संख्या मिळवायला पाहिजे, म्हणजे ऑप्शन चार आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहा, A B C D E F G एका वर्तुळाच्या सभोवताली सीटवर बसले आहेत. जी हा सीच्या डावीकडे दुसऱ्या क्रमांकावर आहे. मित्रांनो या ठिकाणी सात व्यक्ती आहेत. ठीक आहे, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. तर मित्रांनो या ठिकाणी पहा जी हा सीच्या डावीकडे दुसऱ्या क्रमांकावर आहे. मित्रांनो जी या ठिकाणी असेल तर सी या ठिकाणी असेल, म्हणजे सी पासून जी हा डावीकडे दुसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, आणि एफच्या लगेच डाव्या बाजूला आहे. मित्रांनो एफच्या लगेच डाव्या बाजूला आहे म्हणजे जी आणि एफच्या मध्ये, जी आणि सीच्या मध्ये एफ आलाय. ठीक आहे, ए हा सीच्या डावीकडून तिसरा आहे. मित्रांनो ए हा सीच्या डावीकडून तिसरा आहे म्हणजे एक, दोन आणि तीन ए या ठिकाणी असेल. आणि बी हा डी आणि ईच्या मध्ये आहे. म्हणजे मित्रांनो बी हा आहे तो डी आणि ईच्या मध्ये आहे. आणि मित्रांनो डी हा एच्या डाव्या बाजूला लगत आहे, म्हणजे या ठिकाणी ही ही रचना बरोबर झालेली आहे. मग मित्रांनो या ठिकाणी काय पाहायचं आहे, खालीलपैकी कोणती जोडी एच्या लगत बसली आहे. मित्रांनो एच्या लगत कोण आहे, एका बाजूला डी आहे, एका बाजूला जी आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन चार डी आणि जी. प्रश्न क्रमांक अकरा, प्रत्येकी एकशे पन्नास मीटर लांबीच्या दोन रेल्वे एकमेकींच्या विरुद्ध दिशेने व एकमेकींना समांतर अनुक्रमे वीस किलोमीटर प्रति तास व पंचवीस किलोमीटर प्रति तास वेगाने धावत आहेत, तर त्यांना एकमेकींना पूर्ण ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल. आता मित्रांनो या ठिकाणी एक फॉर्म्युला लक्षात ठेवा, काय असतो, speed is equal to distance upon time. मग मित्रांनो आपल्याला ठिकाणी काय करायचं आहे, टाइम काढायचा, म्हणजे T is equal to distance upon speed हा फॉर्म्युला वापरायला लागेल आपल्याला. T is equal to distance upon speed लक्षात ठेवा. पुढे बघा आता काय करायचं आहे. आता मित्रांनो या ठिकाणी पहा एकूण अंतर म्हणजे एकूण लांबी काढली पाहिजे. दोन्ही रेल्वेची किती होईल, एका रेल्वेची लांबी एकशे पन्नास, दुसऱ्याची एकशे पन्नास म्हणजे एकूण लांबी तीनशे मीटर आली. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी एका दिशेने रेल्वे धावत असतील तर त्या ठिकाणी गतीची वजाबाकी होते, परंतु मित्रांनो एकमेकाच्या विरुद्ध दिशेने रेल्वे धावत असेल तर गतीची बेरीज होईल. म्हणजे या ठिकाणी एकूण गती किती असेल, वीस अधिक पंचवीस बरोबर पंचेचाळीस. मित्रांनो पंचेचाळीस किलोमीटर प्रति सेकंद सॉरी मित्रांनो पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास ही गती आली. परंतु मित्रांनो अंतर काय मीटरमध्ये आहे, म्हणजे मित्रांनो गती आहे, स्पीड आहे तो देखील मीटर पर सेकंदमध्ये आणला पाहिजे. म्हणजे काय करायचं, पंचेचाळीस गुणिले पाच छेद अठरा. मग या ठिकाणी पहा नऊने भाग जातोय, नऊ एक नऊ, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा. मग मित्रांनो पाच पाच पंचवीस भागिले दोन किती, बारा पॉईंट पाच मीटर पर सेकंद ही गती असेल. ठीक आहे, बारा पॉईंट पाच मीटर प्रति सेकंद गती असेल तर आपल्याला त्या फॉर्म्युलामध्ये किमती ठेवायच्या आहेत. कोणत्या फॉर्म्युलामध्ये, time is equal to distance upon speed. Distance किती आहे तीनशे मीटर, स्पीड किती आहे बारा पॉईंट पाच, भागाकार केला काय आलं, भागाकार केला आला चोवीस. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, त्या रेल्वे गाड्यांना एकमेकांना छेदण्यासाठी किंवा एकमेकांना पार करण्यासाठी चोवीस सेकंद इतका वेळ लागेल. म्हणजे ऑप्शन दोन आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक बारा, अनिता, महिमा, राजन, लता आणि दीप्ती हे चुलत भाऊ बहीण आहेत. अनिता ही महिमापेक्षा दुप्पट वयाची आहे. राजनचे वय महिमाच्या वयाच्या अर्धे आहे. अनिता ही दीप्तीच्या वयाच्या अर्ध्या वयाची आहे आणि राजनचे वय लताच्या वयाच्या दुप्पट आहे. तर मित्रांनो सर्वात लहान कोण आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, अनिता ही महिमापेक्षा दुप्पट वयाची आहे. जर आपण महिमाचं वय एक्स मानलं तर अनिताचं वय काय असेल, दोन एक्स. ठीक आहे, राजनचे वय हे महिमाच्या वयाच्या अर्धा आहे, म्हणजेच राजनचे वय किती असेल, एक्स भागिले दोन म्हणजेच शून्य पॉईंट पाच एक्स असेल. पुढे पहा, अनिता ही दीप्तीच्या वयाच्या अर्ध्या सॉरी अनिता ही दीप्तीच्या वयाच्या अर्ध्या वयाची आहे, म्हणजे मित्रांनो दीप्तीचं वय काय असेल? दोन गुणिले दोन एक्स म्हणजेच चार एक्स. ठीक आहे. आणि राजनचे वय लताच्या वयाच्या दुप्पट आहे. मित्रांनो राजनचे जे वय आहे, राजनचं वय किती आहे? एक्स भागिले दोन आहे. ठीक आहे, म्हणजेच शून्य पॉईंट पाच एक्स आहे. तर लताचं वय किती असेल? याला पण भागिले दोन म्हणजेच शून्य पॉईंट पंचवीस एक्स इतकं वय कोणाचं आहे? लताचं आहे. म्हणजे सर्वात कमी कोण आहे? लता आहे शून्य पॉईंट पंचवीस वयाची आणि सर्वाधिक वयाची आहे दीप्ती, जिचं वय आहे चार एक्स. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असेल? सर्वात कमी वय, सर्वात लहान ऑप्शन तीन लता आहे. प्रश्न क्रमांक तेरा, चार पुरुष किंवा सहा मुले एक काम चोवीस दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम आठ पुरुष आणि बारा मुले एकत्रितरित्या किती दिवसात पूर्ण करतील? आता मित्रांनो खूप साऱ्या पद्धती आहेत सोडवायच्या, परंतु आपण सोप्या पद्धतीने पाहूया. या ठिकाणी एक फॉर्म्युला आपल्याला माहित असेल, एम वन डी वन म्हणजे पहिल्या कामासाठी लागणारे माणसं आणि गुणिले दिवस. ठीक आहे, बरोबर एम टू डी टू माणसाची दुसरी संख्या आणि दुसरे दिवस. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी एम वन आहे, एम टू आहे, डी वन आहे आणि डी टू काढायचा आहे. ठीक आहे, मग मित्रांनो या ठिकाणी आता या ठिकाणी काय दिलेलं आहे? चार पुरुष किंवा सहा मुले किंवा दिलेलं आहे म्हणजे काय मित्रांनो, चार पुरुष एक काम चोवीस दिवसात पूर्ण करतात, तर मित्रांनो तेवढंच काम सहा मुलं करतात. ठीक आहे, तर मित्रांनो आता एक पुरुष म्हणजे किती मुलं असतील, तर यासाठी काय करायचं, सहाला चारनं भागायचं, म्हणजे आपल्याला काय मिळेल, एक पुरुष हा किती मुलांच्या बरोबर आहे ते निघेल, म्हणजेच चार एके चार, चार एके चार. ठीक आहे, राहिले किती दोन आणि चार पॉईंट चोवीस म्हणजे एक पॉईंट पाच. एक माणूस आहे तो एक पॉईंट पाच मुलांच्या बरोबर आहे. ठीक आहे, मग मित्रांनो दुसऱ्या कामामध्ये किती माणसं दिलेली आहेत, चार पुरुष आणि बारा मुलं दिलेली आहेत. मग मित्रांनो या बारा मुलांचं काय करायचं, माणसांमध्ये म्हणजे पुरुषांमध्ये कन्वर्ट करायचं, म्हणजेच बारा भागिले एक पॉईंट पाच काय येईल, बारा भागिले एक पॉईंट पाच बरोबर आठ. मग मित्रांनो आठ पुरुष आधी दिलेले आहेत आणि बारा मुलं म्हणजे आठ पुरुष म्हणजे एकूण सोळा पुरुष आले. ठीक आहे, आठ अधिक आठ सोळा पुरुष. मग या ठिकाणी आता फॉर्म्युला किमती ठेवा, चार पुरुष एम वन म्हणजे चार गुणिले दिवस किती आहेत, चोवीस दिवस आहेत, बरोबर एम टू, एम टू किती काढले आपण आता, आठ आणि आठ सोळा काढले. ठीक आहे, एम टू म्हणजे सोळा आणि डी टू किती आहे, डी टू काढायचा आहे, डी टू. मग मित्रांनो काय करायचं, हे सोळा आहे इकडे भागिले होईल, म्हणजेच डी टू बरोबर चार गुणिले चोवीस भागिले सोळा. आता बघा चार एके चार, चार चौक सोळा आणि चार एके चार सहा चौक चोवीस म्हणजे सहा उत्तर आलं. म्हणजेच सोळा माणसांना, सोळा पुरुषांना म्हणजेच आठ पुरुष आणि बारा मुलांना ते काम पूर्ण करण्यासाठी सहा दिवस लागणार आहेत, म्हणजेच ऑप्शन दोन आपलं उत्तर असणार आहे.
काय केलं आपण? M one D one M two D टूचा formula वापरला आणि यामध्ये एक पुरुष हा किती मुलांच्या बरोबर आहे किंवा एक पुरुष किती मुलांच्या बरोबर काम करतो ते आपण काढलं आणि त्यानंतर बारा मुलांचं कन्व्हर्जन आहे ते पुरुषांमध्ये केलं, तेव्हा ते किती आलं? आठ आलं. आणि त्यामुळे एकूण दुसऱ्या कामासाठी सोळा पुरुष लागले. ठीक आहे, आणि सोळा पुरुषांना ते काम करण्यासाठी सहा दिवस लागले. प्रश्न क्रमांक चौदा, एका ओळीत ए डावीकडून अकरावा आणि बी उजवीकडून दहावा आहे. ए आणि बी यांनी जागांची अदलाबदल केल्यास ए डावीकडून अठरावा होतो. ए आणि बी व्यतिरिक्त ओळीत किती व्यक्ती आहेत? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, सुरुवातीला ए डावीकडून अकरावा होता आणि बी हा डावीकडून उजवा होता. नंतर मित्रांनो ए ची पोझिशन बदलली आणि बी ची देखील बदलली, तर त्यावेळी ए हा बी च्या जागेवर गेल्यावर ए चा नंब ए चा क्रमांक आहे तो डावीकडून अठरावा आलेला आहे. ठीक आहे, मग मित्रांनो जो बी उजवीकडून दहावा होता त्या ठिकाणी ए आता डावीकडून अठरावा आहे, म्हणजे एकूण मुलं किती असतील? अठरा अधिक दहा आणि वजा एक, म्हणजेच अठरा दहा अठ्ठावीस वजा एक सत्तावीस. एकूण रांगेत मुलं किती आहेत? सत्तावीस आहेत. तर मित्रांनो त्यामध्ये ए आणि बी दोघे आहेत, या दोघांना वजा केलं तर किती मुलं राहतील? पंचवीस. म्हणजे रांगेत ए आणि बी व्यतिरिक्त एकूण पंचवीस मुलं आहेत, म्हणजेच ऑप्शन तीन आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरा, एका सांकेतिक भाषेत गो फॉर मॉर्निंग वॉक हे या सिम्बॉल्सनं दाखवलं जातं. ठीक आहे, लिहिलं जातं. गुड फॉर हेल्थ हे या सिम्बॉल्सनं आणि गुड टू वॉक फास्ट हे या सिम्बॉल्सनं लिहितात. तर एकटा हेल्थसाठी कोणता शब्द लिहिला जाईल? आता मित्रांनो यासाठी सिम्बॉल व्यवस्थित पहा. आता हेल्थ कुठं कुठं आहे सांगा. तर मित्रांनो हेल्थ फक्त एका ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, गुड फॉर हेल्थमध्ये. तर मित्रांनो गुड फॉर हेल्थमध्ये बाकीचे अक्षर कोणते कोणते आहेत? गुड आणि फॉर आहे. तर मित्रांनो गुड कोणत्या कोणत्या वाक्यांमध्ये कॉमन आहे? तर ह्या गुड फॉर हेल्थमध्ये आणि गुड टू वॉक फास्ट याच्यामध्ये गुड कॉमन आहे. तर मित्रांनो या दोन्हीमध्ये कोणता सिम्बॉल कॉमन आलेला आहे? मग या दोन्हीमध्ये कॉमन आलेला आहे ॲट. मग मित्रांनो ॲट काय आलेलं आहे? ॲट आलं गुडसाठी, गुडसाठी ॲट. ठीक आहे, आता मित्रांनो फॉर, फॉर कुठे आलेला आहे? पहिल्या वाक्यामध्ये आणि गुड फॉर हेल्थमध्ये आलेला आहे. आणि फॉरसाठी दोघांमध्ये कॉमन काय आलेलं आहे? दोघांमध्ये कॉमन आहे क्वेश्चन मार्क, म्हणजे फॉरसाठी क्वेश्चन मार्क आला. तर मित्रांनो राहिलं काय? मग राहिला हा समेशन किंवा इप्सिलॉनचा मार्क सिम्बॉल. ठीक आहे, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? हेल्थसाठी पर्याय क्रमांक तीन हा वापरला जाईल किंवा लिहिला जाईल. विद्यार्थी मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. आज आपण पाहिले M P S C दोन हजार चोवीस साठी गणित आणि बुद्धिमत्ता या विषयांचे महत्त्वाचे प्रश्न. तर मित्रांनो जर तुम्हाला ही गणित सोडवण्याची पद्धत आवडली असेल आणि समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणारे आपले मित्रांना नातेवाईक यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्याशी संपर्क करण्यासाठी लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारी माहिती आणि इतर अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा, म्हणजेच नोटिफिकेशन्स ऑन करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.